मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे तीन वर्ष चांगलेच रखडलेले बिगुल वाजलंय. अशातच गेली पंचवीस वर्ष झाली जिल्हा परिषदेच्या गटातून गायब झालेले कातरखटाव गाव पुन्हा झेडपीवर झळकणार आहे. कातरखटाव झेडपी गट जाहीर झाल्यानं कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायतीसमोर फटाके वाजवून आनंद व्यक्त केला. कैलासवासी अरुणराव बागल यांच्यानंतर कातरखटाव गाव जिल्हा परिषद गटातून गायब झाले होते, परंतु माननीय नामदार जयकुमार गोरे यांच्या आशीर्वादानं आणि विशाल बागल तसेच सरपंच निर्मला विजय बागल यांच्या खारीच्या वाट्यातून पुन्हा कातरखटावला झेडपीत स्थान मिळाल्यानं सुवर्णयोग आला आहे असं म्हणावं लागेल. प्रशासनानं गट गण प्रारूप आराखडा जाहीर केला असून गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या दिग्गजांना आता आरक्षणाची वाट पाहावी लागणार आहे. सन एकोणीसशे बासष्ट ते दोन हजार सात या काळात कातरखटाव जिल्हा परिषद गटातून आजी माजी दिग्गजांनी निवडणूक लढवण्याचा इतिहास आहे. त्यामुळेच कातरखटाव गावाला जिल्हा परिषद राजकारणात विशेष असं स्थान मिळालंय. मध्यंतरीच्या काळात काही कारणास्तव कातरखटाव जिल्हा परिषद गट गोठवला होता. तालुक्याच्या पूर्व भागातील महत्त्वपूर्ण बाजारपेठ मानली जाते. खटाव माण मतदारसंघातील राजकीय आणि सामाजिक घडामोडींचं केंद्र, राजकीय वारसा असलेलं गाव अशा सकारात्मक गोष्टी असून सुद्धा कातरखटाव परिसराला जिल्हा परिषदमध्ये प्रतिनिधित्व करण्याची संधी पुरेशा प्रमाणात मिळत नव्हती. कात्रेश्वराची कृपादृष्टी असणाऱ्या कातरखटाव गावाला पंचवीस वर्षानंतर जिल्हा परिषद गटात संधी मिळाल्यानं कार्यकर्त्यांनी फटाके पेढे वाटून आनंद व्यक्त केला. तर तालुक्यात काही ठिकाणी मातब्बरांचं अस्तित्व पणाला लागणार असं एकंदरीत दिसून येत आहे.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता पंचवीस वर्षातून कातरखटाव गण झाल्यामुळे तर कातरखटाव ग्रामपंचायत स्वरूप फटाकडे वाजवण्याला काय करते मी, तर त्यांच्याकडे आपण जाणार का? बोला, काय सांगाल?
दोन हजार सात पूर्वी कातरखटाव गट होता, जेड जेडपी गट.
हां.
त्याच्यानंतर काही कारणामुळे जेडपी गट रद्द झाला आणि आज जवळपास पंचवीस वर्ष उलटून दोन हजार पंचवीसमध्ये आपला कातरखटाव हा जेडपी गट झालेला आहे.
अच्छा. अच्छा.
आणि याचं सगळं श्रेय हे आता आपले असलेले मंत्री महोदय आमदार जयकुमारजी गोरे
बर.
यांच्या आशीर्वादानं आणि आपल्या कातरखटावचे सुपुत्र विशालजी बागल यांच्या विशेष प्रयत्नातून हा गट हा स्थापित झाला आहे आणि कातरखटावचं नाव पुन्हा एकदा जिल्हा परिषदेच्या पटलावरती गेलेलं आहे.
अच्छा. अच्छा.
आणि याच्यातून पंचक्रोशीत सगळ्यांना अत्यानंद झालेला आहे. कातरखटावचे गावकरी त्यांना पण आनंद झाला आहे आणि त्याच्यासाठी सगळे जमून इथं पेढे वाटून, साखर वाटून हा आनंद उत्सव फटाके वाजवून सगळ्यांनी कातरखटावकरांनी साजरा केलेला आहे.
अच्छा.
मोठ्या प्रमाणात आनंद उत्सव हा पंचक्रोशीतल्या लोकांना घेऊन येणाऱ्या पंधरा दिवसात साजरा केला जाणार आहे.
अच्छा. हो.
जयकुमार गोरे भाऊंचा.
विजय असो.
तर आता कार्यकर्त्यांनी उत्साहात अ, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती प्रभाग रचना पार पडली काल. तर कार्यकर्त्यांनी आपल्या ग्रामपंचायतसमोर आनंद उत्सव फटाके वाजवून साजरा केला. तर काय सांगाल, पंचवीस वर्षांनंतर आपल्या कातरखटाव अ, गट झाल्यामुळे एक अ, आनंद आणि खुशी दिसते, काय सांगाल तुम्ही?
स्वर्गीय अरुणराव बागल गेल्यापासून कातरखटावला खरा न्याय नव्हताच.
हां.
पण राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमारजी गोरेभाऊ यांच्या प्रयत्नातनं कातरखटावला भरपूर त्यांनी दिलेलं आहेच अगोदर, पण कातरखटावचं गेलेलं नाव पंचवीस वर्षानंतर पुन्हा एकदा त्यांनी सातारच्या अं, गादीवर किंवा सातारच्या जिल्हा परिषदे परिषदेवर पुन्हा आणले.
अच्छा. हां. अच्छा.
हां, आणि त्याचा आम्हा सर्वांनाच सगळ्या स- सगळ्या कार्यकर्त्यांना अभिमान आहे.
बरं.
हं, त्यासाठी अ, म, सोमनाथजी भोसले, धनंजय चव्हाण, विशालजी बागल यांनी आणि सरपंच या
अच्छा. हां.
हा,
कातरखटाव गावचे सरपंच यांनी प्रयत्न करून पुन्हा एकदा कातरखटावला सोन्याचे दिवस आणले.
हां.
एक कातरखटावचं एक गतवैभव
त्याच्याबद्दल आम
हां.
या सर्वांनी प्राप्त करून दिलं.
अच्छा.
त्याबद्दल कातरखटाव आणि पंचक्रोशीतील लोकांच्या किंवा जनतेच्या वतीनं त्यांचा हार्दिक आभार मानावं एवढं थोडंच आहे.
अच्छा.
हे सर्व कार्यकर्ते एक अतिशय उत्साहानं आणि जोमानं कार्य करत आहेत आणि जनतेनं सुद्धा असंच पुढं त्यांचा हात बळकट करणं अतिशय गरजेचं आहे.
अच्छा. एका कैलासवासी अरुणराव बागल यांच्यानंतर एक वीस वर्षात अ, कातरखटावर फारच अन्याय झाला राजकीयदृष्ट्या, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हा, आता ते चाललं ते. नाही, आता काय राजकीय असते, त्याच्याबद्दल आपण काय बोलायचं, परंतु जे काही चुकलेलं होतं ते दुरुस्त झालं, हे फार महत्त्वाचं.
हां. हां. अच्छा. हां. म्हणजे एक चूक अ, झालेली म्हणजे दुरुस्त झाली थोडक्यात असं म्हणून.
हां, कारण खटाव तालुक्यात कातरखटाव एक प्रसिद्ध असं ठिकाण आहे, रोडवरचं गाव आहे, मोठं गाव आहे
हां. अच्छा.
इतिहास आहे हो कातरखटावला.
आणि तो गट नसणं हे एक वाईटच होतं तसं, परंतु देरसे आहे दुरुस्त आहे म्हणायला काय हरकत नाही. आणि या लोकांनी जे प्रयत्न केले, मग त्या ठिकाणी आपले मंत्री गोरेभाऊ आहेत, विशाल बागल, पंचायत समिती सदस्य धनंजय चव्हाण, या सर्वांची जी साथ लाभली ती फार मोलाची आहे आणि त्यांच्या या प्रयत्नाला खरोखरच चांगल्या प्रकारचं यश आलं.
हां. अच्छा. नाही,
त्यामुळं अगदी कातरखटावची जनता आणि प पंचक्रोशीतील जनता अतिशय आनंदात आहे.
अजूनसुद्धा म्हणजे एक मागच्या दोन महिन्यापासून असं वाटायचं की कातरखटाव काय संपुष्टातच हे करतात का काय, अजून बी तसंच पंचवीस वर्ष अन्याय झाला आहे तरी पण मला वाटते म, एका चांगलं म्हणजे लक्ष दिलेलं आहे ह्या ग गटगणावरती.
नाही तसं नाही, थोडासा जरा या अन्याय झाला असेल किंवा काही दिवस मागं नाव पुसलं गेलं असेल, परंतु संपुष्टात कातरखटाव संपुष्टात येत नाही.
अच्छा
कारण कातरखटाव भूमी कात्रेश्वराची भूमी आहे. या ठिकाणी अगदी जातीचे कार्यकर्ते आहेत, ते कधी ना कधीतरी यश मिळणारच होतं याची आम्हाला खात्री होती.
अच्छा.
फक्त जरा उशीर झाला. असं चालतंय राजकारणात, याच्यात एवढं होत असतं. त्यामुळं परंतु आता झालं ते फार चांगलं झालेलं आहे.
अच्छा.
आणि हे असंच आता कायम टिकवून ठेवणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे.
जबाबदारी.
आणि नेते मंडळीसुद्धा त्याच्यावर चांगल्या प्रकारे लक्ष देतील आणि परत असा कातरखटावरती अन्याय होणार नाही याची खात्री आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.